Dharashiv मध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे आणि पावसामुळे सिना कोरेगाव धरणातून होणाऱ्या विसर्गात वाढ करण्यात आली आहे. सध्या सिना कोरेगाव धरणातून 55,440 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे सीना नदीकाठी शेतकरी किंवा नागरिकांनी सुद्धा सावध राहणं गरजेचं आहे असं आता स्थानिक प्रशासनानं सांगितलेलं आहे. पावसाचं प्रमाण वाढलं तर धोका आणखी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही असंही स्पष्ट करण्यात आलंय. हे दृश्य सध्या बघतोय आपण, Dharashiv मध्ये पुन्हा एकदा पावसानं हजेरी लावलेली आहे. सिना कोरेगाव धरणातून विसर्ग केला जातोय आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा पुराची भीती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. सगळ्या गावकऱ्यांनी सावध राहावं, विशेषतः नदीकाठी असणाऱ्या सगळ्या गावकऱ्यांनी काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय. ही सगळी ड्रोन दृश्य आपण बघतोय. सिना कोरेगाव धरणातून विसर्गात वाढ करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आता पाण्याचा हा मोठा प्रवाह आपण बघतोय. सगळी शेती पाण्याखाली गेलेली आहे. प्रचंड मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. घरांमध्ये सुद्धा पाणी शिरलंय, संसारोपयोगी वस्तूंचं सुद्धा नुकसान झालेलं आहे.